जिंकाल, नाहीतर तुमच्या मागे लागाल सगळे कंगाल. अशी मराठीत म्हण आहे आमची.
कोण हो का?
होय.
कोण तू आणि तुझं नाव काय?
हा हा, म्हणजे तुम्हाला विचारलं कुठून आल्या, का केल्या असं विचारत आहे. अहो, मी कुठले वगैरे काहीच नाही आहे. मी आहे पुरुष आहे आणि मी पुरुष तुमच्याकडे बराच सुटलाय.
कशाला?
कशाला कशाला सांगू म्हणजे?
दिसला दिसला, तिथं आहे का?
आता तुम्ही इथं आल्या आहात आहात ना,
हो.
ठीक आहे, ठीक आहे, आणतो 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 आणतो.
कशासाठी आहात?
कशासाठी म्हणजे? आहे मी इथं.
तेवढा लांब, तेवढा लांब,
तू कशासाठी
आहात ना?
तेवढा लांब खाली ना, समोर आहे ना.
आला तिथं?
हा, कामासाठी आलो मी.
तुला माझ्याकडे कशाचं काम?
ठीक आहे, आणतो आणतो आणतो.
कशाचं काम? 2 मिनिटाचं फक्त काम आहे.
2 मिनिटाचं काम?
2 मिनिटाचं.
ते पण माझ्याकडे?
बापा, तुमच्याकडे.
माझ्याकडे कशाचं 2 मिनिट?
अजिबात घाबरू नका तुम्ही, अजिबात घाबरू नका.
नाही ना, मी घाबरत नाही, तू सांग.
आणि त्या अडचण पण सुद्धा जाणार नाही.
म्हणजे कारण काय?
कारण विचारा, कारण त्याचं असं आहे, कारण त्या कामामध्ये तुम्हाला कोणताच त्रास होत नाही आणि त्या कामाची तुम्हाला सवय आहे. आहे की नाही?
बापा, पण असा कोणता काम हो?
हा?
तो रसच होणार नाही म्हणजे असा कोणता काम आहे बापा?
अजिबात त्रास नाही होणार.
काम तर सांग.
काम काम तर जास्त नाही आहे, 2 मिनिटाचं आहे.
तुला बोलायचं काय आहे सांग बरं.
असे असे जास्त आवाज नाही वाढवायचा. बाई बाई माणसानं आवाज नाही वाढवायचा. बाई माणसानं जर आवाज वाढवला ना तर स्पॉट होते,
बापा बापा,
स्पॉट होते. आणि बाई, तर या बाईने आपलं गुणधर्म विसरला नाही पाहिजे, कारण ही बाई नाजूक आणि सुंदर आणि कोमल असते आणि बाईच्या जातीनं फक्त खालच्या स्वरात बोलायचं असते.
हा नाही, मला नाही जमेल, नाही जमेल
कसं नाही जमत? आता जमून घ्यावाच लागेल.
बापा.
बघ.
बर, आता सांगता का तुमचं नाव काय?
का सांगतो? बापरे, बाई मोठी कडक आहे, पावाला कडक आहे, शरीराला मात्र नरम आहे. मान कसा सन्न सन्न झाला आता. बाईचा स्पर्शच असा वाटते माणसाला, किती काही माणूस कडक असला बाईचा स्पर्श झाला का नरम पडते. पहा बाई, किती आता मला सांगा, तुम्ही एवढ्या प्रेमाला बोलल्या, मला असा वाटते की रखरखत्या उन्हामधून आलोय आणि लुसलुसती पिवळ्या पिवळ्या लिंबाचा सरबत पिल्याचा मला भास होतोय.
हा हो का?
होय. आता तुम्ही मला नाव विचारलं नाही का, तर माझं नाव आहे कविराज रंजन दास, गीतकार आणि जमल्यास शायर पण आहे.
हो, सांग, तुझं नाव काय? हा हा हा. बाप्पा, एवढा लंबा ना
मग एवढा लंबा नाव आहे,
तुझं नाव हो का मुक्काम पोस्ट हो?
म्हणूनच एक शायरी आठवण आली मला.
सांग बरं.
जिंदगी एक किराए का मकान है, जिंदगी एक किराए का मकान है, उसे तो खाली करना पड़ता है.
हा.
कफन को कोई जेब नहीं, कफन को कोई जेब नहीं तो पैसे रखू कहा?
मस्त आहे तुझा.
आहे ना? मस्त वाटलं ना?
मस्त आहे, कामच भारी आहे तुझा.
हो, मला सांगा, मी मगांपासूनच्या याची बडबड बडबड करत आहो, मला तुमचं नाव नाही सांगितलं.
माझं नाव सांगू? माझं नाव रेश्मा.
वा.
हाय दैया.
बाई, तू कुवारीच आहेस का?
तुला काय वाटतं, माझं लग्न झालं?
लग्न नाही झाला? मग मला सांगा, तुम्हाला पोरं बारा किती आहेत?
लग्नाभर.
लग्नाभर नवरे तेवढेच असतील.
हो बापा, नवरे लाईनच लागली आहे अशी.
हा, मग नातू किती काय?
माझ्या नवऱ्याला जाऊन विचारजो.
असा.
ढगनाभर पोरायचा ढगनाभर बापा.
हा, असा नाही.
त्याला जाऊन विचारजो. हा.
अरे माझ्या बाबा, बरं बाई, एवढे मोठी सांगतेस तू, एवढा मोठा पराक्रम तुझ्यामध्ये भरला आहे, एवढी पैदास करून टाकल्या. बरं तर करून दाखव बरं मला तू आपला नृत्य.
तूच कर ना.
हा?